फूड इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं काहीतरी करायचं आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या तुमच्या मित्रपरिवाराला पण शेअर करा. खूप लोकांनी मध्यंतरी कोर्सबद्दल एन्क्वायरी केली होती, त्यावेळी टाईट शेड्यूलमुळे काही जमलं नाही, पण आता परत आपण कोर्स सुरू करतोय तुमच्यासाठी. नक्की काय असणार आहे ह्या कोर्समध्ये? तर ज्यांचं फूड बिझनेसमध्ये बालवाडीपासून सुरुवात आहे त्यांना जागा कशी बघावी यापासून तर एक प्रॉपर सिस्टीम कशी डिझाईन करावी, बिझनेस ऑटो पायलट मोडमध्ये कसा न्यायचा, ग्रो कसा करायचा आणि नक्की Hotel business असतो तरी काय आणि नवीन असताना काय काय चुका होतात यासारखे सगळे पॉईंट असतील. आत्तापर्यंत सात बॅच झाल्या आहेत आपल्याकडे. यावेळी बॅच ही असणार आहे पाच दिवसांसाठी आणि एका टाईमला फक्त पाच ते सहा सीट असणार आहे, कारण पैसे कमवणं हे ह्याच्या मागचं तर उद्दिष्ट नाही आहे. तुम्हाला हॉटेलमध्येच राहून हॉटेलबद्दलचे चांगले वाईट अनुभव बघ बघायला मिळतील. Cloud kitchen च्या चांगल्या वाईट गोष्टी असो किंवा केटरिंगबद्दल असो. फुकट पण ठेवला असतं बरं का, पण तुम्हाला पण माहिती आहे फुकटची किंमत नाही राहत, म्हणून कमी फी असणार आहे. फीपेक्षा इन्व्हेस्टमेंटच म्हणा, कारण ती काय वाया नाही जाणार आहे. ही बॅच पंधरा जुलैपासून स्टार्ट होईल. बिझनेस स्टार्ट करू का नको यापेक्षात असाल तर फक्त पाच दिवसामध्ये पूर्ण पिक्चर क्लिअर होईल तुमचं, भीती पण निघून जाईल. कोर्स अटेंड केल्यावर मला नाही वाटत तुम्हाला कोणाची गरज लागेल. सीट्स बुक होण्याआधी पटकन तुमचं फायनल करून टाका. दिलेल्या नंबरवर WhatsAppवर मेसेज करा. भेटू लवकरच, तोवर फॉलो करायला विसरू नका.